नमस्कार मित्रांनो मित्रांनो शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आली आहे. धान उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी वीस हजार रुपये बोनस देण्यासाठी राज्य शासनाने आज एक महत्त्वाचा GR निर्गमित करून हा निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वितरित करण्यास मंजुरी दिली आहे. मित्रांनो, दोन दिवसापूर्वी आपण अपडेट घेतली होती की लवकरच धान उत्पादक शेतकऱ्यांना वीस हजार रुपये बोनस दोन हेक्टरच्या मर्यादेत वाटप केला जाणार. तेव्हा आज या संदर्भात शासनाने GR काढला आहे. तर या जी आरनुसार कोणकोणते शेतकरी या बोनससाठी पात्र असणार आहेत, म्हणजेच कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे किती तारखेपासून हा बोनस शेतकऱ्यांना वाटप केला जाणार आहे, ही सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत खरीप पणन हंगाम दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये नोंदणीकृत शेतकऱ्यांनी धान विक्री केली असो किंवा नसो, धान उत्पादनाकरिता त्यांच्या धान लागवडीखालील जमीन धारणेनुसार प्रति हेक्टरी वीस हजार रुपये याप्रमाणे दोन हेक्टरच्या मर्यादेत प्रोत्साहनपर राशी देण्याबाबत अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाने दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी म्हणजेच आज निर्गमित केलेला हा GR आहे. तर मित्रांनो, या जी आरमध्ये खाली शासन निर्णय काय घेण्यात आला आहे पहा. किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत खरीप पणन हंगाम दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये केंद्र शासनाने मंजूर केलेल्या हमी भावाव्यतिरिक्त योजनेअंतर्गत नोंदणीकृत शेतकऱ्यांना नोंदणीकृत शेतकऱ्यांनी धान विक्री केली असो किंवा नसो, धान उत्पादनाकरिता त्यांच्या धान लागवडीखालील जमीन धारणेनुसार प्रति हेक्टरी वीस हजार रुपये याप्रमाणे दोन हेक्टरच्या मर्यादेत प्रोत्साहनपर राशी अदा करण्यास शासनाची या ठिकाणी मान्यता देण्यात येत आहे. सदर रक्कम धान उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ऑनलाईन पद्धतीने अदा करण्यात यावी. म्हणजेच मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी खरेदी केंद्रावर आपली ऑनलाईन नोंदणी केली आहे तसेच आपल्या शेती पिकांची पीक पाहणी केली आहे, त्या शेतकऱ्यांनी आपल्या धानाची विक्री केली असेल किंवा केली नसेल तरी त्यांना प्रति हेक्टरी वीस हजार रुपये याप्रमाणे दोन हेक्टरच्या मर्यादेत हा बोनस दिला जाणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, इथे एक महत्त्वाचा मुद्दा पहा. हा बोनस पात्र शेतकऱ्यांना डी बी टीच्या माध्यमातून थेट बँक खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. आता राहिला विषय किती तारखेपासून हा बोनस शेतकऱ्यांना वाटप केला जाणार, तर मित्रांनो, पाच सहा दिवसापूर्वी राज्याचे अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी विधानसभेत घोषणा केली होती की येत्या आठ दिवसामध्ये आम्ही धान उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यात वीस हजार रुपये धानाचा बोनस वितरित करणार आहोत. आणि मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल या संदर्भात पण आपण अपडेट घेतली होती. तर एकतीस मार्च अगोदर या धान उत्पादक शेतकऱ्यांना हा बोनस वाटप केला जाणार आहे. अर्थात सांगायचं झालं तर उद्या परवापासून वाटप केला जाऊ शकतो. तर अशा प्रकारे मित्रांनो, धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी आलेली ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. व्हिडिओला लाईक करा आणि असेच महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी जाणून घेत राहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.